महेंद्र शेठ घरत आणि शुभांगीताई घरत हे दाम्पत्य गणपतीचे निस्सीम भक्त आहेत. त्यांची गणपतीवर नितांत श्रद्धा आहे. त्यामुळे आज वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला महेंद्रशेठ घरत यांच्यातर्फे मुरबा गणेश भक्तांसाठी पॅसेंजर बोटीचे जलावतरण शुभांगीताई यांच्या हस्ते करण्यात आले. मध्यंतरी मुरबा गणपतीला दर्शनासाठी जाताना होडी कलंडली होती. साहजिकच भक्तांमध्ये भीती होती. ही भीती दूर करण्यासाठी आंतरराष्ट्रीय कामगार नेते आणि आणि काँग्रेसचे रायगड जिल्हा अध्यक्ष महेंद्रशेठ घरत यांनी पॅसेंजर बोटीची इच्छा बोलून दाखवली आणि आज साधारण सहा लाख रुपयांची पॅसेंजर बोट आणि ऐंशी लाईफ जॅकेट भेट म्हणून देऊन हजारो गणेश भक्तांचं स्वप्न पूर्ण केलंय.
एक गणपतीचं एक अद्भुतपूर्व स्थान खऱ्या अर्थानं मोराववाल्यांनी डेव्हलप केलं. मच्छीमारांनी एवढी वर्ष त्यांनी सुरुवात केल्यानंतर ती खऱ्या अर्थानं निरालसपणे ती सेवा करतात, कुठलाही शुल्क न घेता. आणि हे आज मंदिर जे आहे ते मा यूट्यूब किंवा चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्राभर पोचलेलं आहे आणि अनेक लोकांना याचं कुतूहल आहे. मी आता परवा पाहिलं तर दहिसरवरून कोण आलं आहे, भिवंडीवरून आलेलं आहे, म्हणजे या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक इथे येत आहेत. आणि मध्येच काय झालं का, या पॅ ते मच्छीमारी नौका याच्यासाठी लोकांना आणण्या नेण्यासाठी वापरत होते. एक बोटमध्ये कलंडली, इथं मध्ये कलंडली, म्हणजे मग ते घाबरले का आता अशा प्रकारे लहान मुलं आपण पाहताय, महिला स्विमिंग तर कोणाला येत नाही, आणि मग अशा पद्धतीने चालू ठेवावं का बंद करावं, म्हणून त्यांनी ही अडचण सांगितली. मग आपण निर्णय घेतला की आपल्याला मार्ग काय करता येईल. मग त्यांना एक पॅसेंजर बोट जर असेल, ही कशी आहे, ही लाईफ बोट आहे, ही मोठ्या बोट्सवर असते, म्हणजे ही बुडणार नाही आहे. आणि मग आपण जर समजा एखादा लहान मुलगा त्याच्यामध्ये पडला जरी तर त्याला जर लाईफ जॅकेट असेल तर त्याला काय होणार नाही. आणि म्हणून हे आपण एक मागच्या चतुर्थीला जाहीर केलं होतं आणि आज आपण घाईगर्दीनं ही बोट खऱ्या अर्थानं आज तिथं लोकार्पण करण्याचा वर्धापन दिन आहे आणि त्यांचं म्हणणं होतं वर्धापन दिनानिमित्त आपण करूया, म्हणून आज आपण ही बोट त्यांना जलावतरण किंवा अर्पण केलेली आहे.
इथल्या लोक
सेवा आहे, पण मी सांगितलं मोफत सेवा का करताय तुम्ही, जे भक्त येतात त्यांची द्यायची इच्छा आहे. आणि नुसतं आमचा हा नाही का एकदा चतुर्थीला फक्त बोट चालवायच्या नाही, तर इथं हजारो जे फ्लेमिंगोज येत आहेत, फ्लेमिंगोची सर्वात जास्त संख्या या खाडीमध्ये आहे, तर ही बोट फ्लेमिंगो ट्रिपसाठी सुद्धा वापरता येते. तर नजीकच्या काळामध्ये हे बेरोजगार जे मोरव्यामध्ये आहेत आतापर्यंत ते मोफत सेवा करतात, पण त्यांना मोफत सेवा न करता तुम्ही फ्लेमिंगो राईड आहे, एलिफंटापर्यंत जायचं आहे, यासाठी या बोटीचं आपण एक तिकीट फिक्स करूया. मग लोक जे दर्शनाला येतात ते फ्लेमिंगोज पण पाहतील आणि ते एलिफंटा, अटल सेतू, हा नवी मुंबई हा परिसर एक राऊंड होऊन जाईल. आणि त्याच्यानिमित्त इथं जे बेरोजगार मच्छीमार, आज मच्छीमारी कमी व्हायला लागत, मच्छी सापडत नाही, पण त्याच्या माध्यमातून हा इथले जे युवक आहेत त्यांना रोजगार मिळावा हा याच्यामध्ये खरे आमचा हेतू आहे की याच्यासारखे अजून अनेक बोट्स येतील, अनेक दानशूर या भागामध्ये आहेत, त्यांनी त्याच्यामध्ये मदत करावी असं त्यांना आवाहन करणार आहोत. रामशेठ आहेत, जे म्हात्रे आहेत, प्रशांत ठाकूर आहेत, महेश बालडी आहेत, आमचा मनोहर भोईर आहे, अनेक श्रीमंत आहेत. त्यांनी जर जे गणपतीला मानतात, ज्या गणपतीला वर्ग शेवटी खाली आता आहे, खाली जा जाताना सगळे रिकामे जाणार आहेत, तर ज्या अब्जाधीश करोडपती त्यांना विनंती आहे की एक एक बोट द्या, दहा पंधरा बोटी जर आम्हाला आल्या.
तर या मोरावे गावचं, नवी मुंबईचं एक अ, नावलौकिकसुद्धा वाढेल आणि आपल्याला एक गणपती बाप्पांना काहीतरी सेवा अर्पण केली असं आपल्याला समजून येईल.
आज अ, मी मोरावे गावातील मनोज म्हात्रे. आज आमच्या मोरावे गावाच्या बाजूला जो मुरबा गणपती स्थान आहे तो स्थान अ, आज अ, फार भाविक लोक इथे दर्शनाला येतात आणि दर्शनाला येऊन अ, मधीन थोड्या आम्हाला अडचणी आल्या होत्या, आमच्या बोटी बंद झाल्या होत्या. परंतु आमच्या सर्व मुरबा ग्रामस्थातील समिती सर्व महेंद्र शेठ घरत साहेबांच्याकडे गेले आणि त्यांना रिक्वेस्ट केली की आम्हाला आमचा जो भाविक गण आहे किंवा आमचा पारंपरिक जो स्थळ आहे तो पुन्हा एकदा आम्हाला चालू व्हावा, त्यासाठी आम्हाला एक बोट उपलब्ध करून द्यावी. आणि आज वर्धापन दिन आहे चौथा, आणि त्या वर्धापना दिमा दिनीनिमित्त सन्माननीय आमचे महेंद्र शेठ घरत साहेब असतील, आमचे सर्व ग्रामस्थ असतील, आज समिती असतील, सर्व झटून आज महेंद्र शेठ घरत साहेबांनी आम्हाला इथे बोट उपलब्ध करून दिली आणि ऐंशी जॅकेट येथे उपलब्ध करून दिले. त्याबद्दल ग्रामस्थ मंडळ मोरावे आणि आमची मुरबा ही समिती त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आम्हाला असंच पाठपुरवठा करत राहा. आम्ही मोरावे ग्रामस्थ सदैव तुमचे ऋणी आहोत, हे आम्ही बोलून आम्ही आज गणपती.